साजेरेवरी भक्ती अक्षदा वाहुनी तया आत्मसुमना बैसोलो गुरु मूर्ती पूजना.
सद्गुरु सखा पावना घरी आजचा दिना सोनिया परी करुणी सख्या शुद्ध वासना बैसलो गुरु मूर्ती पूजना.
आम धूप हे जाळूनी पुढे ज्ञान दीपिका तेजिया चढे ठेवूनी पुढे नैवद वासना बैसलो गुरु मूर्ती पूजना.
सद्गुरु सखा पावना घरी आजचा दिना सोनिया परी करुणी सख्या शुद्ध वासना बैसलो गुरु मूर्ती पूजना.
सत्व तो विडा अर्पिला भला स्वामीच्या मुखी शुद्ध रंगला ठेवूनी पुढे जीव दक्षिणा बैसोलो गुरु मूर्ती पूजना.
सद्गुरु सखा पावना घरी आजचा दिना सोनिया परी करुणी सख्या शुद्ध वासना बैसलो गुरु मूर्ती पूजना.
मन वस्त्र हे चढोनी तया देह अर्पिला तुझिया पाया निज नाम दे अत्रिनंदना बैसोल गुरु मूर्ती पूजना.
सद्गुरु सखा पावना घरी आजचा दिना सोनिया परी करुणी सख्या शुद्ध वासना बैसलो गुरु मूर्ती पूजना.
दृष्टी देखली स्वयं मूर्ती अवलोकिता फिटली भ्रांती काय वर्णू मी तयाच्या गुणा.
सोनिया परी करुणी सख्या शुद्ध वासना बैसलो गुरु मूर्ती पूजना.
सद्गुरु सख्याची मूर्त देखिली सहस्त्र भानुची प्रभा फाकली काय देऊ मी तया उपमा बैसोलो गुरु मूर्ती पूजना.
सद्गुरु सखा पावना घरी आजचा दिना सोनिया परी करुणी सख्या शुद्ध वासना बैसलो गुरु मूर्ती पूजना.
कर जोडोनी स्तुती मांडली जीवलग गुरु बाप माऊली भक्ती द्या मला सख्या सज्जना बैसलो गुरु मूर्ती पूजना.
सद्गुरु सखा पावना घरी आजचा दिना सोनिया परी करुणी सख्या शुद्ध वासना बैसलो गुरु मूर्ती पूजना.
सद्गुरु सखा पाहुना घरी आजचा दिन सोनिया परी करुणी सख्या शुद्ध वासना बैसोलो गुरु मूर्ती पूजना.
सद्गुरु सखा पावना घरी आजचा दिना सोनिया परी करुणी सख्या शुद्ध वासना बैसलो गुरु मूर्ती पूजना.
राजा
पाहुणा घरी आजचा दिन सोनिया परी.
करुणी सख्या शुद्ध वासना बैसलो गुरु मूर्ती पूजना.
सद्गुरु सखा
पाहुणा घरी आजचा दिन सोनिया परी. करुणी सख्या शुद्ध वासना बैसलो गुरु मूर्ती पूजना.
सद्गुरु सखा पावना घरी आजचा दिन सोनिया परी. करुणी सख्या शुद्ध वासना बैसलो गुरु मूर्ती पूजना.
जली आवडी पाय धुतले, शिर पल्लवी चरण पुशिले, पंदा गुष्टाला विलोचना, बैसलो गुरु मूर्ती पूजना.
सद्गुरु सखा पावना घरी आजचा दिन सोनिया परी. करुणी सख्या शुद्ध वासना बैसलो गुरु मूर्ती पूजना.
उगाळून हे कठीण वासना, काढिलो तवा दिव्य चंदना, अंगी मर्दोनी लावी सज्जना, बैसलो गुरु मूर्ती पूजना.
सद्गुरु सखा पावना घरी आजचा दिन सोनिया परी. करुणी सख्या शुद्ध वासना बैसलो गुरु मूर्ती पूजना.
घ्या ध्यानी, घ्या ध्यानी, शिकवा पाढा उजळणी. गुरुदेवार्जी घ्या ध्यानी, घ्या ध्यानी, शिकवा पाढा उजळणी.
गुरुदेवाजी घ्या ध्यानी, घ्या ध्यानी, शिकवा पाढा उजळणी. गुरुदेवाजी घ्या ध्यानी, घ्या ध्यानी, शिकवा पाढा उजळणी.
एकापासून 10 पर्यंत अर्जी घ्या ओ ध्यानी, शिकवा पाढा उजळणी.
गुरुदेवाजी घ्या ध्यानी, घ्या ध्यानी, शिकवा पाढा उजळणी. गुरुदेवाजी घ्या ध्यानी, घ्या ध्यानी, शिकवा पाढा. 10 पर्यंत धावो धावो 100 होत.
एकापासून 10 पर्यंत धावो धावो 100 होत.
एकापासून 10 पर्यंत धावो धावो 100 होत.
ऐशी केली जुळवणी, शिकवा पाढा उजळणी. गुरुदेवा अर्जी घ्या ध्यानी, शिकवा पाढा उजळणी.
गुरुदेवाजी घ्या ध्यानी, घ्या पाढा उजळणी.
गुरुदेवा अर्जी घ्या ध्यानी, घ्या ध्यानी, शिकवा पाढा उजळणी. गुरुदेवा अर्जी घ्या ध्यानी, घ्या ध्यानी, शिकवा पाढा उजळणी.
गुरुदेवाजी
घ्या ध्यानी, घ्या ध्यानी, शिकवा पाढा उजळणी. गुरुदेवाजी घ्या ध्यानी, घ्या ध्यानी, शिकवा पाढा उजळणी.
गुणाकार आणि भागाकार लघुत्तमाचा हा प्रकार.
गुणाकार आणि भागाकार
लघुत्तमाचा हा प्रकार.
गुणाकार आणि आकार लघुतमाचा हा प्रकार.
गुणाकार आणि भागाकार लघुकुणाचा हा प्रकार.
हे मला द्या समजोनी.
दयाळा लज्जा राखावी.
मलेच राजा हिंसा तिचा नामे उदरला, देवा नामे उदरला. मधवेश कैसा बाप्पा विसर तुला पडला.
पायाचा मी दास दत्ता अर्जी ऐकावी, दिगंबर अर्जी ऐकावी, पतित पावन दीन दयाळ लज्जा राखावी.
पतित पावने नाव ऐकून आलो तव दारा, देवा आलो तुया दारा. झालो मी पुष्टी, झालो मी पुष्टी, जाऊ देऊ नको माघारा.
पायाचा मी दास दत्ता अर्जी ऐकावी, दिगंबर अर्जी ऐकावी, पतित पावन दीन दयाळ लज्जा राखावी.
दास म्हणे देवा तुमचे न लगमत काही, देवा न लगमत काही. असू द्यावा प्रेम, असू द्यावा प्रेम, चित्त आठवण पायी.
पायाचा मी दास दत्ता अर्जी ऐकावी, दिगंबर अर्जी ऐकावी.
घ्या ध्यानी, घ्या ध्यानी, शिकवा पाडा उजळणी.
गुरुदेवाची घ्या ध्यानी, घ्या ध्यानी, शिकवा पाढा उजळणी. गुरुदेवाची घ्या ध्यानी, घ्या ध्यानी, शिकवा पाढा उजळणी.
अ पासून ज्ञ पर्यंत.
अर्जी घ्या ध्यानी, घ्या ध्यानी, शिकवा पाढा उजळणी. गुरुदेवाची घ्या ध्यानी, घ्या ध्यानी, शिकवा पाढा उजळणी.
रोज येतो तुमच्या दर्शना, रोज येतो तुमच्या दर्शना.
रोज येतो तुमच्या दर्शना, रोज येतो तुमच्या दर्शना.
ज्योतीत ज्योत घ्या मिसळोनी, शिकवा पाडा उजळणी. गुरुदेव अर्जी घ्या ध्यानी, शिकवा पाडा उजळणी.
गुरुदेवाची घ्या ध्यानी, घ्या ध्यानी, शिकवा पाढा उजळणी.
गुरुदेवाची
घ्या ध्यानी, घ्या ध्यानी, शिकवा पाढा उजळणी.
गुरु कृपेने धन मिळाले, गुरु कृपेने धन मिळाले.
गुरु कृपेने धन मिळाले, गुरु कृपेने धन मिळाले.
पुन्हा मिळणे खरोखरी, खरोखरी,
शिकवा पाडा उजळणी. गुरुदेवारजी घ्या ध्यानी, घ्या ध्यानी, शिकवा पाडा उजळणी.
गुरुदेवाची घ्या ध्यानी, घ्या ध्यानी, शिकवा पाढा उजळणी. गुरुदेवाची घ्या ध्यानी, घ्या ध्यानी, शिकवा पाढा उजळणी.
अ पासून ज्ञ पर्यंत 16 स्वर 36 व्यंजन होत. हे देहावर बसवोनी, बसवोनी, शिकवा पाडा उजळणी. गुरुदेवारजी घ्या ध्यानी, घ्या ध्यानी, शिकवा पाडा उजळणी.
गुरुदेवाची घ्या ध्यानी, घ्या ध्यानी, शिकवा पाढा उजळणी. गुरुदेवाची घ्या ध्यानी, घ्या शिकवा पाढा उजळणी.
सर्व अक्षरी नाम सात, नामाविरहित अक्षर कोणतं?
सर्व अक्षरी
नाम सात, नामाविरहित अक्षर कोणतं?
सर्व अक्षरी नाम सात, नामाविरहित अक्षर कोणतं?
सर्व अक्षरी नाम सात,
नामाविषयी अक्षर कोणतं?
परिणाम द्यावो समजोनी, समजोनी, शिकवा पाढा उजळणी. गुरुदेव अर्जी घ्या ध्यानी.
साजेरेवरी भक्ती अक्षदा वाहुनी तया आत्मसुमना बैसोलो गुरु मूर्ती पूजना.
सद्गुरु सखा पावना घरी आजचा दिना सोनिया परी करुणी सख्या शुद्ध वासना बैसलो गुरु मूर्ती पूजना.
आम धूप हे जाळूनी पुढे ज्ञान दीपिका तेजिया चढे ठेवूनी पुढे नैवद वासना बैसलो गुरु मूर्ती पूजना.
सद्गुरु सखा पावना घरी आजचा दिना सोनिया परी करुणी सख्या शुद्ध वासना बैसलो गुरु मूर्ती पूजना.
सत्व तो विडा अर्पिला भला स्वामीच्या मुखी शुद्ध रंगला ठेवूनी पुढे जीव दक्षिणा बैसलो गुरु मूर्ती पूजना.
सद्गुरु सखा पावना घरी आजचा दिना सोनिया परी करुणी सख्या शुद्ध वासना बैसलो गुरु मूर्ती पूजना.
मन वस्त्र हे चढोनी तया देह अर्पिला तुझिया पाया निज नाम दे अत्रिनंदना बैसलो गुरु मूर्ती पूजना.
सद्गुरु सखा पावना घरी आजचा दिना सोनिया परी करुणी सख्या शुद्ध वासना बैसलो गुरु मूर्ती पूजना.
दृष्टी देखली स्वयंमूर्ती अवलोकिता फिटली भ्रांती काय वर्णू मी तयाच्या गुणा.
सोनिया परी करुणी सख्या शुद्ध वासना बैसलो गुरु मूर्ती पूजना.
सद्गुरु सख्याची मूर्त देखिली सहस्त्र भानुची प्रभा फाकली काय देऊ मी तया उपमा बैसलो गुरु मूर्ती पूजना.
सद्गुरु सखा पावना घरी आजचा दिना सोनिया परी करुणी सख्या शुद्ध वासना बैसलो गुरु मूर्ती पूजना.
कर जोडोनी स्तुती मांडली जीवलग गुरु बाप माऊली भक्ती द्या मला सख्या सज्जना बैसलो गुरु मूर्ती पूजना.
सद्गुरु सखा पावना घरी आजचा दिना सोनिया परी करुणी सख्या शुद्ध वासना, बैसलो गुरु मूर्ती पूजना.
सद्गुरु सखा पाहुना घरी, आजचा दिन सोनिया परी, करुणी सख्या शुद्ध वासना, बैसलो गुरु मूर्ती पूजना.
सद्गुरु सखा पावना घरी, आजचा दिना सोनिया परी, करुणी सख्या शुद्ध वासना, बैसलो गुरु मूर्ती पूजना.
राजा
पाहुना घरी, आजचा दिन सोनिया परी,
करुणी सख्या शुद्ध वासना, बैसलो गुरु मूर्ती पूजना.
सद्गुरु सखा
पाहुना घरी, आजचा दिन सोनिया परी, करुणी सख्या शुद्ध वासना, बैसलो गुरु मूर्ती पूजना.
सद्गुरु सखा पावना घरी, आजचा दिन सोनिया परी, करुणी सख्या शुद्ध वासना, बैसलो गुरु मूर्ती पूजना.
जली आवडी पाय धुतले, शिर पल्लवी चरण पुशिले, पंदागुष्ठा लावी लोचना, बैसलो गुरु मूर्ती पूजना.
सद्गुरु सखा पावना घरी, आजचा दिन सोनिया परी, करुणी सख्या शुद्ध वासना, बैसलो गुरु मूर्ती पूजना.
उगाळूनी हे कठीण वासना, काढिलो तवा दिव्य चंदना, अंगी मर्दोनी लावी सज्जना, बैसलो गुरु मूर्ती पूजना.
सद्गुरु सखा पावना घरी, आजचा दिन सोनिया परी, करुणी सख्या शुद्ध वासना, बैसलो गुरु मूर्ती पूजना.
घ्या ध्यानी, घ्या ध्यानी, शिकवा पाढा उजळणी. गुरुदेवा अर्जी घ्या ध्यानी, घ्या ध्यानी, शिकवा पाढा उजळणी.
गुरुदेवाजी घ्या ध्यानी, घ्या ध्यानी, शिकवा पाढा उजळणी. गुरुदेवाजी घ्या ध्यानी, घ्या ध्यानी, शिकवा पाढा उजळणी.
एकापासून 10 पर्यंत अर्जी घ्या ओ ध्यानी, शिकवा पाढा उजळणी.
गुरुदेवाजी घ्या ध्यानी, घ्या ध्यानी, शिकवा पाढा उजळणी. गुरुदेवाजी घ्या ध्यानी, घ्या ध्यानी, शिकवा पाढा. 10 पर्यंत धावो धावो 100 होत.
एकापासून 10 पर्यंत धावो धावो 100 होत.
एकापासून 10 पर्यंत धावो धावो 100 होत.
ऐशी केली जुळवणी, शिकवा पाढा उजळणी. गुरुदेवा अर्जी घ्या ध्यानी, शिकवा पाढा उजळणी.
गुरुदेवाजी घ्या ध्यानी, घ्या पाढा उजळणी.
गुरुदेवा अर्जी घ्या ध्यानी, घ्या ध्यानी, शिकवा पाडा उजळणी. गुरुदेव अर्जी घ्या ध्यानी, घ्या ध्यानी, शिकवा पाडा उजळणी.
गुरुदेवाची घ्या ध्यानी, घ्या ध्यानी, शिकवा पाडा उजळणी. गुरुदेवाची घ्या ध्यानी, घ्या ध्यानी, शिकवा पाडा उजळणी.
गुणाकार आणि भागाकार लघुत्तमाचा हा प्रकार.
गुणाकार आणि भागाकार
लघुत्तमाचा हा प्रकार.
गुणाकार आणि भागाकार लघुत्तमाचा हा प्रकार.
गुणाकार आणि भागाकार लघुत्तमाचा हा प्रकार.
हे मला द्या समजोनी.
दयाळा लज्जा राखावी.
मलेच राजा हिंसा तिचा नामे उधळला, देवा नामे उधळला. मजविषयी कैसा बाप्पा विसर तुला पडला.
कायाचा मी दास दत्ता अर्जी ऐकावी, दिगंबर अर्जी ऐकावी, पतित पावन दीन दयाळ लज्जा राखावी.
पतित पावने नाव ऐकून आलो तव दारा, देवा आलो तुझ्या दारा. झालो मी पुष्टी, झालो मी पुष्टी, जाऊ देऊ नको माघारा.
कायाचा मी दास दत्ता अर्जी ऐकावी, दिगंबर अर्जी ऐकावी, पतित पावन दीन दयाळ लज्जा राखावी.
दास म्हणे देवा तुमचे न लगे मज काही, देवा न लगे मज काही. असू द्यावा प्रेम, असू द्यावा प्रेम चित्त आठवण पायी.
कायाचा मी दास दत्ता अर्जी ऐकावी, दिगंबर अर्जी ऐकावी.
घ्या ध्यानी, घ्या ध्यानी, शिकवा पाडा उजळणी.
गुरुदेवाची घ्या ध्यानी, घ्या ध्यानी, शिकवा पाडा उजळणी. गुरुदेवाची घ्या ध्यानी, घ्या ध्यानी, शिकवा पाडा उजळणी.
अ पासून ज्ञ पर्यंत.
अर्जी घ्या ध्यानी, घ्या ध्यानी, शिकवा पाडा उजळणी. गुरुदेवाची घ्या ध्यानी, घ्या ध्यानी, शिकवा पाडा उजळणी.
रोज येतो तुमच्या दर्शना, रोज येतो तुमच्या दर्शना.
रोज येतो तुमच्या दर्शना, रोज येतो तुमच्या दर्शना.
ज्योतीत ज्योत घ्या मिसळोनी, शिकवा पाडा उजळणी. गुरुदेव अर्जी घ्या ध्यानी, शिकवा पाडा उजळणी.
गुरुदेवाची घ्या ध्यानी, घ्या ध्यानी, शिकवा पाडा उजळणी.
गुरुदेवाची
घ्या ध्यानी, घ्या ध्यानी, शिकवा पाडा उजळणी.
कृपेने धन मिळाले, गुरु कृपेने धन मिळाले.
गुरु कृपेने धन मिळाले, गुरु कृपेने धन मिळाले.
पुन्हा मिळणे खरोखरी, खरोखरी.
शिकवा पाडा उजळणी. गुरुदेव अर्जी घ्या ध्यानी, घ्या ध्यानी, शिकवा पाडा उजळणी.
गुरुदेवाची घ्या ध्यानी, घ्या ध्यानी, शिकवा पाडा उजळणी.
गुरुदेवाची घ्या ध्यानी, घ्या
शिकवा पाढा उजळणी.
अ पासून ज्ञ पर्यंत 16 स्वर 36 व्यंजन होत. हे देहावर बसवोनी बसवोनी शिकवा पाडा उजळणी. गुरुदेवार्जी घ्या ध्यानी घ्या ध्यानी शिकवा पाडा उजळणी.
गुरुदेवार्जी घ्या ध्यानी घ्या ध्यानी शिकवा पाडा उजळणी. गुरुदेवार्जी घ्या ध्यानी घ्या ध्यानी शिकवा पाढा उजळणी.
सर्व अक्षरी नाम सात, नामाविरहित अक्षर कोणतं?
सर्व अक्षरी
नाम सात, नामाविरहित अक्षर कोणतं?
सर्व अक्षरी नाम सात, नामाविरहित अक्षर कोणतं?
सर्व अक्षरी नाम सात,
नामाविषयी अक्षर कोणतं?
परिणाम द्यावो समजोनी समजोनी शिकवा पाडा उजळणी. गुरुदेवार्जी घ्या ध्यानी.